तुमचं स्वागत आहे माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर.
इथे मी 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि ह्या वेफर्स बनवायच्या चॉपरने मी ते कांदे बारीक चिरून घेणार आहे. सुरीने पण चिरता येतात, पण याच्याने जरा लवकर होतात. जरा हात सांभाळायचा, कारण या चॉपरला जास्त धार असते. हे बघा, छान असा पातळ आणि एकसारखा कांदा आपल्याला पाहिजे तसा तयार होतो. जरा जास्त जाड कांदा करायचा नाहीये. अशा पद्धतीने तिन्ही कांदे करून घेते. कांदा असं छान माझं बारीक करून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण त्याला पण असं वेगवेगळं करून घेणार. कांदा असं वेगळा करून झाला आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि असं मिक्स सगळं मीठ हा मिक्स करून 10 मिनिटासाठी ठेवून देऊया. इथे 10 मिनिटं झालेत आणि कांद्याला छान असा पाणी सुटलं आहे, मीठ टाकलं होतं त्यामुळं. आता आपण याच्यात लगेचच पीठ घालून घेणार आहोत. इथे मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे असेल तर टाकू शकता, नाहीतर स्किप करू शकता. थोडंसं बेसन टाकून घ्यायचं आहे. मी ते या चमच्याने 1.5 चमच घेतले आहे. पहिल्याला आपण बेसनाची छान अशी कोटिंग करून घेऊया, मग याच्यात मसाले टाकू. आपल्याला काय घट्टसर असा गोळा तयार करायचा नाहीये. आपण याच्यात आधी बेसन टाकून घेतलाय. आता आपण याच्यात मसाले टाकूया. तिखट मसाला मी इथे 1.5 चमचच टाकतेय. मला जास्त तिखट बनवायचे नाहीये, माझी छोटी नात खाणार आहे. तर एक छोटा टीस्पून हळद घेतली आहे, थोडासा अर्धा टीस्पून मी गरम मसाला टाकते याच्यात आणि अर्धा टीस्पून जिरा पावडर आणि इथे ओवा घेतलेला आहे जवळजवळ 1 चमच, तो हातावर असा क्रश करून टाकायचा आहे. भजी बोलले म्हणजे ओवा तर पाहिजेच. आणि मी इथे कोथिंबीर चिरून घेतलेली आहे अर्धा मूठभर, ती टाकतीये. आता याला पण आपण छान मिक्स करू आणि आपल्याला जसं पाहिजे तसं आपण त्याच्यामध्ये बेसन टाकणार आहोत. आणि आता हे सगळे मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत.
आणि भजी म्हटलं तर सगळ्यांनाच आवडतात, मग तो पावसाळाच पाहिजे असं काही नाहीये, पण पावसाळ्यामध्ये त्याची जास्त चव वाढते. अजून मी इथे 1 चमच बेसन टाकला आहे. याच्यात अजिबात पाणी टाकायचं नाहीये. छान असं कांद्याला बेसन आणि मसाले चोळून घ्यायचे आहेत. माझे तर कांदा भजी खूप फेवरेट आहेत. एकदम बेसन टाकायचं नाहीये, थोडं थोडं टाकायचं, जितका लागतो तेवढाच. तर त्या कांद्यामध्येच तो बेसन मिक्स झाला पाहिजे. तयार झाला आहे भजी करण्यासाठी बेटर. तेल छान गरम झालं आहे, तर मी लगेचच याच्यामध्ये हे खेकडा भजी सोडते. भजी सोडताना पण कांदा असं जसा पसरवून मग भजी कढईमध्ये सोडायचे आहेत. कढईत बसतील तेवढेच सोडायचे आहेत. एकदम फास्ट गॅस ठेवायची नाहीये, थोडासा मिडियम याच्यावर तेल एकदा गरम करून झाला का गॅस मिडियम करून आपल्याला ते छान तळून घ्यायचे. मस्त तळून झाले, कलर पण मस्त आलाय. तुम्ही रंग बघू शकता. आपल्याला जास्त करपवायची नाहीये, आपण लगेचच हे काढून घेऊया. काढतानाच तुम्ही आवाज ऐकत असाल, मस्त कुरकुरीत झालेले दिसतात. लगेच दुसऱ्यांदा पण टाकून घेते. आपण या भजींमध्ये मीठ आधीच टाकलेला, त्याच्यामुळे मी आत्ता मीठ टाकला नव्हता. आधीच चवीन मस्त ह्या तळवरती आपण ही भजी काढून घेऊया.
कांदा तुम्ही सुरीने पण पातळ चिरून घेऊ शकता, पण कांदा आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे पातळ. अशा पद्धतीने मी बाकीचे पण सगळे खेकडा भजी तळून घेते. याच्यातच मी आता मिरच्या तळून घेते. ह्या मिरच्या जास्त तिखट नाहीये, त्या मी स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतल्यात आणि मध्ये थोड्याशा चिरून घेतलेल्या आहे. भजींबरोबर मिरची तर पाहिजेच. इथे मिरच्या मस्त तळून झाल्या आहेत, सगळं काढून घेऊया. इथे मिरचींवर आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मिरचीची चव वाढते. आणि मस्त आपले गरमागरम चहा, कांदा भजी आणि मिरची. आणि बाहेर पाऊस खूप जोराचा पडतोय, तुम्ही बघू शकता. छान असे कुरकुरीत असे आपले भजी झालेले आहेत. खेकडा भजी पण बोलतो त्यांना. हे बघा, तर करून बघा, तुम्हाला खूप आवडणार. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटेल. लाईक करा आणि शेअर करा. तर अशाच पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा, मस्त राहा. आम्ही मस्त गरमागरम कांदा भजी आणि चहा घेतोय.